नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ह्या आपल्या ईश्वरीने गणेश जयंती जी काही ऑफिसमध्ये साजरी करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्याचं चॅलेंजसुद्धा ह्या अर्णवकडून ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि काही जरी झालं तरी मी ह्या ऑफिसमध्ये गणेश जयंती साजरी करणार म्हणजे करणार असं पण ठणकावून या ईश्वरीने या अर्णवला जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा आता अर्णवसुद्धा ह्या ईश्वरीला चॅलेंज करतो की तू उद्या मला ऑफिसमध्ये ही जी काही गणेश जयंती आहे ती साजरीच करून दाखव. तू जर हे केलं नाही तर तो तुझा शेवटचा ऑफिसमधील दिवस आहे असं समजायचं आणि तू ही नोकरी सोडून जायची, असं चॅलेंज ह्या अर्णवने ईश्वरीला दिलेलं असतं. तर ईश्वरी आता खूप आता ह्या गणू बाप्पाची खूप अटळ भक्त असते, त्यामुळे काही जरी झालं तरी आपण ह्या अर्णवचं जे काही चॅलेंज आहे ते पूर्ण करणार म्हणजे करणार आणि गणू बाप्पाचा चमत्कार होऊन गणू बाप्पा स्वतःच ऑफिसमध्ये धावून येणार हे सर्व आता ईश्वरीच्या मनाला वाटत असतं. ईश्वरी आता सर्व काही ह्या अर्णवला सक्सेस करून दाखवणार असते. अंजली व आजीला सुद्धा ईश्वरीच्या ह्या स्वभावाचं खूप कौतुक वाटत असतं, कारण ईश्वरी खरोखर खूप चांगली मुलगी आहे. त्यानंतर आता ही ईश्वरी सुद्धा अगदी डेअरिंगमध्ये या अर्णवला बोलते की बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता ना सर की शेवटचा दिवस असेल, तुझा जर हे सक्सेस करून दाखवलं नाही तर मग बघूयात उद्या काय घडतं ते, असं पण ईश्वरीने या अर्णवला सांगितलेलं असतं. ज्यावेळेस इकडे ईश्वर ही अर्णवच्या घरी या ऑफिसमध्ये जी काही गणेश जयंती साजरी होणार असते त्याचं आमंत्रण देण्यासाठी गेलेली असते, तेव्हा आता हा अर्णव ह्या ईश्वरीला जेवण करून जा असं बोलत असतो. तेव्हा आता सर्वजण अर्णवकडे बघत राहतात, कारण अर्णव हा इतका बदलला कसा असा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. परंतु आता अर्णव वेगळ्याच हेतूने या ईश्वरीला जेवण कर म्हणत असतो, कारण ही ईश्वरी आता त्या ऑफिसमध्ये शेवटच आपल्या ऑफिसमध्ये येणार आहे, कारण तिचा शेवटचा दिवस असणार आहे, त्यामुळे हिला एकदा जेवण करून तरी जा असं आपण म्हणावं. म्हणजे आता ईश्वरी पुन्हा कधीच आपल्या ऑफिसमध्ये तर पुन्हा दिसणार नाहीच आहे, हा हेतू या अर्णवच्या मनात असतो आणि त्या हेतूने अर्णवने ईश्वरीला जेवण कर असं म्हणलेलं असतं. परंतु आता ईश्वरी सुद्धा खूप काही कमी नसते, ती सुद्धा खूप हुशार असते. ईश्वरी बोलते की हे बघा, उद्या मी जो काही प्रसाद खाणार तो ऑफिसमध्येच गणू बाप्पाचा प्रसाद खाणार, मला जेवण नको असं पण ईश्वरीने ठणकावून सर्वांसमोर अर्णवला सांगितलेलं असतं. आणि तर आता इकडे बिचारी आपली ईश्वरी अर्णव जे काम सांगेल ते अगदी पूर्ण करत असते, कारण ईश्वरीला काही करून ही नोकरी करून दाखवायची असते, तिला पैसे हवे असतात. परंतु इकडे हा अर्णव खूप काही ईश्वरीला जाणून बुजून त्रास देत ती कामे सांगत असतो आणि अगदी स्वखुशीने ही कामे ही आपली ईश्वरी अर्णवला प्रत्येक वेळी सक्सेस करून दाखवत असते. जी काही लावण्य असते ही लावण्यसुद्धा ह्या अर्णवचे वेळोवेळी कान भरत असते. ती मुलगी चांगली नाहीच आहे, ती मुलगी अशी आहे तशी आहे, असं खूप काही ही लावण्य आता ह्या अर्णवला सांगत असते. इकडे आता जेव्हा ईश्वरी घरी येते तेव्हा घरी आल्यानंतर ईश्वरीने ह्या गणू बाप्पासाठी छान उकडीचे मोदक बनवलेले असतात आणि हे मोदक इतके काही छान झालेले असतात, त्यांना ज्या काही त्या फुलांच्या पाकळ्या असतात त्यासुद्धा अगदी ईश्वरीने छान प्रकारे बनवलेले असतात आणि इतके छान ते उकडीचे मोदक झालेले बघून ईशू खूप आनंदित होते. आणि तिची जवळ बहीण जी असते नमूताई, ती सुद्धा ह्या ईशूला बोलते की अगं ताई, तू किती छान हे मोदक बनवलेत ना, मला तर खूप आवडलेत गं हे मोदक बनवलेले तू, असं पण इकडे नमू या ईश्वरीचं कौतुक करत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की एक काम कर ना ताई, अगं तू ये ना ऑफिसमध्ये, गणू बाप्पाची जी काही गणेश जयंती साजरी करायची आहे त्यासाठी तू ये ना. पण ईश्वरी जेव्हा नमूला बोलते तर नमू बोलते की बरं ताई मी येईल, करेल प्रयत्न, तू जा पुढे, मी येते पाठीमागून, असं म्हणत आता ते जे काही मोदक बनवलेले असतात ते गणू बाप्पासाठी खास मोदक घेऊन आता ईश्वरी ही ऑफिसमध्ये आलेली असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे ऑफिसमध्ये आता अंजली मामी आणि आजी ह्या छान तयार होऊन आलेल्या असतात. आजी व अंजली तर खूपच खुश असतात, कारण त्यांना माहीत असतं की ही मुलगी काही जरी झालं तरी आता ही गणेश जयंती साजरी करणार म्हणजे करणार, असं पण इकडे आजी आणि अंजलीच्या मनाला वाटत असतं. परंतु मामी ह्या अंजलीच्या बाबतीमध्ये खूप वेगळा विचार करत असतात. अंजली आणि मामी एवढ्या ह्या ईश्वरीवर खूप खुश असतात तेव्हा हे सर्व बघून मामीचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर आता इकडे अर्णवने आपल्या हाताखालच्या मुलीला ते पण सांगितलेलं असतं की ह्या मुलीचा जो काही टेबल आहे ह्या टेबलवरचं सर्व सामान ते तिकडे नेऊन ठेव, फक्त ही जी काही छोटीशी गणपतीची मूर्ती आहे एवढीच इथे राहू दे, असं पण अर्णवने ह्या मुलीला सांगितलेलं असतं. कारण अर्णवला वाटत असतं की काही जरी झालं तरी ही मुलगी आज ऑफिसमध्ये थांबणार नाहीये, ही आज इथून जाणार म्हणजे जाणार, असं अर्णवच्या मनाला वाटत असतं. परंतु मित्रांनो, एक गणूबापाचा चमत्कार घडत आता ईश्वरी आता ह्या ऑफिसमध्येच कायमची असणार असते आणि हे सर्व बघून लावण्य तर खूप खूपच खुश होत असते. त्याच वेळेस मित्रांनो आता ही ईश्वरी जी असते ती ईश्वरी आपल्या हातामध्ये अगदी सुंदर अशी गणपतीची मूर्ती घेऊन जेव्हा या अर्णवसमोर आणि या लावण्यासमोर आलेली असते तेव्हा मात्र या ऑफिसमधील सर्व स्टाफला तर धक्काच बसलेला असतो. कारण अक्षरशः या आपल्या ईश्वरीने जी काही गणपती बाप्पाची मूर्ती सर्वांसमोर घेऊन आलेली असते हे आता लावण्याला देखवतच नसतं. आजी व अंजलीला तर खूप आनंद होतो. ज्यावेळेस अर्णव आता ईश्वरीच्या हातामध्ये ती मूर्ती बघतो त्यावेळेस आता अर्णव विचार करू लागतो की ही मुलगी पण काही कमी नाहीये, ही प्रत्येक शब्द जसा बोलते तसा करूनच दाखवणारी मुलगी आहे, हे आज तिच्या वागण्यामधून दिसून येत आहे, असं पण अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर ईश्वरी ती गणपतीची मूर्ती घेते आणि इकडे आपल्या अर्णवसमोर येऊन उभी राहते. कारण आता अर्णवने सुद्धा एक चॅलेंज या ईश्वरीला जे केलेलं असतं, तू जर 11:40च्या मुहूर्तावर गणपतीची मूर्ती घेऊन आतमध्ये आली तर मी तुझ्याबरोबर ही पूजा करेल आणि तू जर हे केलं नाही तर तुला ऑफिसमधून बाहेर जावं लागेल कायमचं, असं चॅलेंज जेव्हा या अर्णवने केलेलं असतं ते चॅलेंज आता अर्णवला आठवतं.
आणि अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो की मला तर वाटतं हे चॅलेंज आपण हरणार, हीच मुलगी हे चॅलेंज जिंकणार असं हिच्या वागण्यातून दिसून येत आहे. तर आता दुसरीकडे अंजली आणि आजी खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत राहतात. दोघी एकमेकीशी बोलत असतात. खरोखर ही मुलगी किती चांगली आहे, जसं बोलते अगदी तसंच करून दाखवते ना, बघ ती किती सुंदर मूर्ती घेऊन आली आहे, असं पण अंजली आणि हे आजी एकमेकीशी बोलत असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंजली ही तिथे जवळ असताना आता ही लावण्य अंजलीकडे बघत असते, कारण ह्या अंजलीचं आणि ह्या मुलीचं खूप बरं असल्याचं लावण्याला माहीत असतं. दुसरीकडे आता लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. इकडे आता नमुताई सुद्धा छान तयार होऊन ही गणेश जयंती साजरी करण्यासाठी ह्या आपल्या ईश्वरीच्या ऑफिसमध्ये आलेली असते. आता तर आकाशचं ह्या ताईकडे लक्ष जातं, कारण नमुताई खूप सुंदर दिसत असते. कारण ह्या अगोदर एकदा ही नमुताई जेव्हा या आकाशला दिसलेली असते तेव्हा आकाश तिच्या प्रेमात पडलेला असतो. आकाश हा बोलतो की ही मुलगी मला पुन्हा कधी दिसेल. आणि खरोखर आता आकाशला जेव्हा ही नमू दिसते तेव्हा तर आकाश आपल्या डोळ्यांवर विश्वास ठेवायलाच तयार नसतो. आकाश बोलतो की मला काही भास होतात की काय, ही मुलगी इथे कशी, असा प्रश्न आकाशला पडलेला असतो. आकाश बोलतो की हे तर मी खरं तर नाही बघत ना, असं म्हणत आता आकाश पुन्हा डोळ्यावरून हात फिरवतो तर खरोखर नमुताई आता आकाशला दिसते आणि आकाश ह्या नमुताईकडेच बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता नमुताई जी ऑफिसमध्ये आलेली असते तेवढ्यामध्ये ईश्वरीचं लक्ष नमुताईकडे जातं. ईश्वरी लगेच पटकन धावत पळत नमूकडे जाते आणि बोलते की अगं नमुताई तू पण आली का? आणि आता ईश्वरी लगेच नमुताईला इकडे सर्वांसमोर घेऊन येते. जेव्हा आता ही नमो आणि ईश्वरी जेव्हा एकमेकींशी बोलत असतात तेव्हा आकाशला प्रश्न पडतो की नेमकं ह्या एकमेकींना ताई का बोलतात, ह्या तर बहिणी बहिणी तर नाही ना, असा प्रश्न आकाशला पडलेला असतो. त्यानंतर इकडे अंजली आणि आजी ह्या एकमेकीशी बोलतात. तर आता अंजली बोलते की ही कोण मुलगी आहे? तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अगं तिची ती बहीण आहे, मी ज्यावेळेस साड्या पोच करायला गेले होते ना त्यावेळेस ही बहीणसुद्धा तिथेच होती तिची, असं पण इकडे आजी आता ह्या अंजलीला सांगते. तर अंजली बोलते की किती छान मुली आहेत ना या दोघी बहिणी, खरोखर खूप मस्त मस्त मुली आहेत ह्या, असं पण अंजली आता आजीला सांगते. त्यानंतर आता इकडे जी काही अंजली असते ती बोलते की चला आता मुहूर्त आलेला आहे, आपल्याला ह्या मुहूर्तावर ही पूजा करायची आहे. अर्णव तू काय शब्द दिला होता ह्या मुलीला की तू जर वेळेवर ही सर्व काही करणार असेल तर मी तुला हे चॅलेंज जे दिलेलं आहे ते तुला आज पूर्ण करावं लागेल अर्णव, असं पण अंजली अर्णवला या चॅलेंजची आठवण करून देते आणि दोघे आता एकमेकांसमोर येतात. इकडे आपल्या ईश्वरीच्या हातामध्ये गणू बाप्पाची मूर्ती असते आणि दोघे एकमेकांसमोर आल्यामुळे अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. तो खुश झालेला असतो. तो बोलतो की काही अडचण नाही, चला आपण पूजा करूयात. आणि त्यानंतर आता इकडे अर्णव आता जेव्हा ईश्वरीच्या जवळ पूजा करण्यासाठी जातो तेव्हा आता ह्या लावण्याचा खूप जळफळाट होत राहतो. लावण्य खूप रागाने ह्या दोघांकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस ही पूजा छान प्रकारे होत असते त्यावेळेस इकडे आजी तर ह्या आपल्या ईश्वरीकडेच बघत राहतात, कारण आता आजीला ईश्वरी खूप आवडत असते. आजी बोलते की अंजली, ही मुलगी जर आपल्या अर्णवसाठी मिळाली तर खूप बरं होईल ग, किती गोड मुलगी आहे ही. परंतु हा मुलगा नुसता सारखा चिडचिडच करत आहे. मला तर असं वाटतं की अंजली, ही मुलगी जर ह्या अर्णवच्या आयुष्यात आली ना तर त्याचा पूर्णपणे स्वभावच ही मुलगी चेंज करून टाकेल ग, इतकी सुंदर मुलगी आहे ही, असं पण आजी या आपल्या जवळ असलेल्या अंजलीला सांगत असतात. दुसरीकडे आता आकाशचं नुसतं या नमूवरच लक्ष असतं. नमूसुद्धा आकाशकडे मध्ये मध्ये बघत असते आणि अगदी छान प्रकारे ही जे काही गणेश जयंती आहे ती ह्या अंजलीसमोर, आजीसमोर आणि लावण्यासमोर सुद्धा आपल्या ईश्वरीने साजरी केलेली असते. सर्वांना जो काही मोदकाचा प्रसाद आहे तो मोदक जे बनवून आणलेले असतात ते सर्व आता ह्या नमूताईने सर्वांना वाटलेले असतात. सर्वजण खूपच खुश असतात. तर मित्रांनो बघा, ईश्वरीने जे काही ह्या आपल्या अर्णवला चॅलेंज दिलेलं होतं ते चॅलेंज तर स्वीकारलेलं आहे, परंतु आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.